नमस्कार, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बटाट्यापासून एकदम हेल्दी आणि एकदम टेस्टी असा नाश्ता बघणार आहोत, ज्याच्यामध्ये तेलाचा वापर आपण एकदम कमी प्रमाणात करणार आहोत. त्याच्यामुळे एकदम हेल्दी आणि टेस्टी असणार आहे ही रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून जर का आपल्या नगरी ठसका या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला एक बेल आयकॉन असते, ती बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर यासाठी मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्याच्या साली काढून घ्यायच्या आणि बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा, त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहता कामा नये, व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा. बटाटा व्यवस्थित स्मॅश करून झाला की मग त्याच्यामध्ये आपल्या तांदळाची पिठी घालायची, एक चमचा जिरं घालायचं. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्या घालायच्या. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं आपल्याला आणि हे ओलसर असं थोडंसं ठेवायचं आपल्याला. हे सगळं मिश्रण एकदम जास्त पातळ नाही करायचं किंवा एकदम जास्त घट्टसुद्धा नाही करायचं. मी पुढे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे ते. तुम्ही इथे बघू शकता आता हे अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण ठेवायचं, एकदम घट्टसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. तर हे मिश्रण रेडी आहे. आता काय करायचं आहे, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, हे मिश्रण हातावरती घ्यायचं. इथे मी तवा ठेवलेला आहे, तव्याला सगळीकडून छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि जे हे मिश्रण आहे ते मिश्रण तव्यावर ठेवायचं आणि हाताने थापून घ्यायचं. जसं आपण थालीपीठ थापतो ना, अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे तव्यावरतीच. तुम्हाला जर का हाताला चटका बसत असेल तर आपण थालीपीठ जसं आपण सुती कपड्यावरती थापून घेतो आणि मग तव्यावर टाकतो, अगदी त्याप्रमाणे जरी तुम्ही थापून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. पण मी डायरेक्ट अशा पद्धतीने तव्यावरतीच थापून घेते. त्यानंतर कडेने तेल सोडायचं व्यवस्थित आणि आपल्याला दोन्ही साईडनी हे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बटाट्याचे थालीपीठ म्हटलं तरी हरकत नाही या रेसिपीला. एकदम छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खायलासुद्धा तितकेच टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आता आपण बाकीचेसुद्धा थालीपीठं थापून घेऊयात. सॉससोबत, चटणीसोबत किंवा तुम्ही हे चहासोबतसुद्धा खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.